मनीषा मधुकर मते.
स्टेजवर येणार आहे. आणि तसेच आपल्या अकोला जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख लाडके गोपालजी दातकर हे आपल्या अकोलखेड नगरीमध्ये आपल्या स्टेजवर हजर झालेले आहेत.
मी माजी नगराध्यक्ष अकोट आणि शिवसेना पक्षाकडून प्रथम महिला नगराध्यक्ष म्हणून अकोट नगरपालिकेमध्ये पाच वर्ष काम केलेलं आहे.
त्यांच्या पण टाळ्या वाजवून स्वागत करूया.
आणि आज मी इथे आपणा सर्वांना आव्हान करते आणि विनंती करते की महाविकास आघाडीचे उमेदवार
त्यांच्यासोबत विकासजी पाखरूत, त्यांच्यासोबत धीरज गावंडे, त्यांच्यासोबत राहुल गराळे सर्व मिळून हजर झालेले आहेत.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, त्यासोबतच इतरही घटक पक्ष यांच्या वतीनं आदरणीय अभयदादा पाटील हे लोक अकोला लोकसभा मतदारसंघासाठी उभे उभे आहेत आणि आज त्यांना प्रचंड बहुमताने आपण अकोला लोकसभा मतदारसंघासाठी निवडून द्यायचं आहे.
तसेच आपल्या अकोलखेड नगरीमध्ये माजी नगराध्यक्ष संजय भाऊ गोळके, मुकुंदराव पांडे हे सुद्धा हजर झालेले आहेत. त्यांचे सुद्धा आपण स्वागत करूया. आपल्या सभेकरिता आवर्जून राष्ट्रवादीचे नेते रमेशजी हिंगणकर, राजूभाऊ बोचे, निनाद बांदकर, सर्व नेते मंडळी, जिल्हा परिषद सदस्य गजाननराव काकड, डॉक्टर संजीवनीताई, मायाताई भैसने, सर्व महिला मंडळी, सर्वांचे आता नाव घेत नाही, कोणाचं सुटलं तर त्याच्यात राग येण्याची शक्यता असते.
कारण गेल्या दहा वर्षामध्ये आपण बघतो आहे की आपली परिस्थिती कशी झाली आहे. अशामध्ये एकमेव उमेदवार आपल्या विदर्भामध्ये सध्या तरी आहेत की अभयदादा पाटील सेवाभावी आणि कर्तव्य तत्पर आणि अ, पदवीधर मतदारसंघातून ज्यांना मान मिळेल असे असे उमेदवार आहेत आणि घेतला वसा टाकणार नाहीत याची आम्ही ग्वाही देतो आणि तुम्हा सर्वांना विनंती करतो की येत्या सव्वीस तारखेला आदरणीय अभयदादा पाटील यांना प्रचंड मताने विजयी करायचा आहे.
म्हणून असे सर्व नेते मंडळी आणि आपल्या गावातील बाहेरगावची मंडळी, गावातील मंडळी सुद्धा या कार्यक्रमाकडे हजर हजर झालेले आहेत. त्याबद्दल सर्वांचे मी शब्द सुमनाने स्वागत करतो.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.